शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीविषयक कार्यक्रमात मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मी आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील अखिल भारतीय चारा पीक संशोधन प्रकल्पामध्ये आणि या चारा पीक संशोधन प्रकल्पामध्ये विविध चारा पिकांचं विशेष असं संशोधन या ठिकाणी केलं जातं. महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांमधील एकमेव हे संशोधन प्रकल्प केंद्र आहे. रब्बी हंगाम सुरू होतोय आणि रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर अनेक शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये चारा पिकाची लागवड करण्याचं नियोजन करत असतात. याच अनुषंगाने आजच्या कार्यक्रमात आम्ही तुम्हाला या रब्बी हंगामातील चारा पिकांविषयीची माहिती देणार आहोत. ही माहिती घेण्या अगोदर आपण एक ध्वनी चित्रफीत या विषयाला अनुसरून पाहणार आहोत आणि मग आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत.
कृषी क्षेत्रात पशुधनाचं महत्त्व वादातीत आणि म्हणूनच या पशूंचं किंवा जनावरांचं खाद्य महत्त्वाचं. जनावरांचं खाद्य म्हणजे चारा पिकं. हंगामानुसार ही चारा पिकांची लागवड केली जाते आणि यामध्ये हिरवा चारा हा जनावरांच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा, कारण त्यातून वनस्पतींमधली नैसर्गिक प्रथिनं जनावरांना योग्य त्या प्रमाणात मिळतात. या हिरव्या चाऱ्याबरोबरच नंतर वाळलेला चारा, पशुखाद्य आणि खनिज ही देखील तितकीच महत्त्वाची. जनावरांसाठी चारा म्हणून या चारा पिकांची लागवड केली जाते. हंगामानुसार ही लागवड खरीप, रब्बी आणि बहुवार्षिक या प्रकारात करण्यात येते. ज्वारी, मका, बाजरी यांसारखी पिकं एकदल तर लसूण घास, बरसीम यांसारखी पिकं द्विदल पिकं म्हणून ओळखली जातात. या पिकांचं संतुलित मिश्रण केलं तर जनावरांना योग्य ते पोषण मिळू शकतं. या सगळ्या चारा पिकांची योग्य ती लागवड करणं, लागवडीनंतरची कापणी करणं आणि सकस उत्पादनाची निर्मिती करणं या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. या सगळ्याविषयी अखिल भारतीय चारा पिकं संशोधन प्रकल्पाचे वरिष्ठ चारा पैदासकार डॉक्टर लक्ष्मण तागड यांनी उत्कृष्ट माहिती दिली आहे. चारा पिकांविषयीचा त्यांचा सखोल अभ्यास आणि ज्ञान शेतकऱ्यांसाठी नक्कीच लाभदायक ठरेल.
तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आत्ताच आपण या विषयाला अनुसरून एक चित्रफीत पाहिली. आता या विषयाला अनुसरून आपण चर्चा करणार आहोत. चर्चेत तज्ज्ञ म्हणून आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर लक्ष्मण तागड सर. सर नमस्ते, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर तागड सर हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील अखिल भारतीय चारा व पीक संशोधन प्रकल्पामध्ये वरिष्ठ चारा पैदासकार म्हणून कार्यरत आहेत आणि यामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. या अनुषंगाने सर कार्यक्रमात आपल्याला मार्गदर्शन करतील. आपण चर्चेला सुरुवात करूया. सर, प्रारंभी आपण काय सांगाल, आपण ज्या विभागात आता कार्यरत आहात, अखिल भारतीय चारा पिके संशोधन प्रकल्प, या विभागामार्फत सध्या काय काम सुरू आहे या विषयाला अनुसरून?
महात्मा फुले कृषी विद्यापीठातील महत्त्वाचं संशोधन केंद्र अखिल भारतीय चारा पिके संशोधन प्रकल्प या प्रकल्पाची स्थापना 1960 साली झालेली असून या संशोधन केंद्रामध्ये खरीप तसेच रब्बी हंगामामध्ये वेगवेगळ्या चारा पिकावर संशोधन केलं जातं. त्या त्या खरीप हंगामाचा विचार केला तर मका, ज्वारी, बाजरी तसेच चवळी आणि रब्बी हंगामाचा विचार केला तर ओट, बरसीम आणि बहुवार्षिक या पिकांचा विचार केला तर लसूण घास तसेच संकरित नेपियर आणि वेगवेगळे गवतवर्गीय पिकावर संशोधन केले जातं आणि या संशोधन केंद्राने महत्त्वाच्या जातीसुद्धा प्रसारित केलेल्या आहेत.
आता पशुधनाच्या आरोग्यासाठी आणि दुग्ध उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी पशूंना हिरवा चारा देणं फार महत्त्वाचं ठरतं. तर या हिरव्या चाऱ्याचं महत्त्व आपण या ठिकाणी अधोरेखित करावं.
पशुधनाला वेगवेगळ्या प्रकारचा चारा देतो, त्यामध्ये 25 ते 30% हा हिरवा चारा असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर वाळलेला चारा असणे गरजेचं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचं पशुखाद्य ते बाजारामध्ये मिळतं ते देणं गरजेचं आहे आणि वेगवेगळे जे खनिज मिळतात ते सुद्धा देणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे हिरवा चारा. हिरवा चारा का गरजेचा आहे? कारण हिरव्या चाऱ्यामध्ये नैसर्गिक जे वनस्पतीमध्ये नैसर्गिक वेगवेगळे प्रथिने, कर्बोदके असतात ते नैसर्गिक पद्धतीने मिळतात आणि ते सकस आणि त्याची पचनीता चांगली असते. आणि हिरव्या चाऱ्याचा विचार केला तर हिरवा चारा जर जनावरांना वेळेवर मिळाला नाही, पशुधनावर वेगवेगळे विपरीत परिणाम होतात.
बर.
उदाहरणार्थ गायीमध्ये गाभण राहण्याची प्रक्रिया ही थोडी उशिरा होते आणि जनावरांचं जी वाढ वेगवेगळ्या वेळात झाली पाहिजे ती होत नाही. त्यामुळं हिरवा चारा देणं अत्यंत गरजेचं आहे.
हिरवा चारा हा पशुधनासाठी अतिशय महत्त्वाचा ठरतो. यामध्ये असणारे जे सत्वगुण आहेत ते पशूंच्या वाढीसाठी आणि दुग्धोत्पादनाच्या वाढीसाठी महत्त्वाचं असल्याचं दिसतंय. आपण सांगितलं सर, हंगामनिहाय वेगवेगळे चारा पिकं आपण लावू शकतो खरीप आणि रब्बी हंगामासाठी. तर आता रब्बी हंगाम सुरू होतोय, तर या रब्बी हंगामामध्ये आपण कोणकोणत्या चारा पिकांची लागवड शेतामध्ये करू शकतो?
चारा पिकाचा वर्गीकरणाचा विचार केला तर खरीप हंगामातील वेगवेगळी चारा पिके, रब्बी हंगामातील चारा पिके तसेच बहुवार्षिक चारा पिके. खरीप हंगामाचा विचार केला तर बाजरी, ज्वारी, मका, चवळी आणि रब्बी हंगामाचा विचार केला तर बरसीम, ओट आणि बहुवार्षिक यामध्ये जर विचार केला तर लसूण घास आणि संकरित नेपियर या पिकाचा प्रादुर्भाव होतो.
बर.
परंतु यामध्ये सुद्धा अजून एक वेगळ्या प्रकारचं वर्गीकरण आहे, एकदल आणि द्विदल.
हां.
तर एकदलमध्ये मका, ज्वारी, बाजरी आणि द्विदलचा विचार केला तर चवळी, बरसीम आणि लसूण घास या पिकांचा प्रादुर्भाव होतो.
बर. आता आपण उल्लेख केला रब्बी आणि खरीप हंगामानुसार याचं वर्गीकरण केलं जातं. आता क्रमवारीनुसार आपण जायचं झालं तर सुरुवातीला बरसीम जे चारा पीक आहे याची लागवड कशी केली जाते आणि याच्या जाती कोणकोणत्या आहेत वेगळ्या?
बरसीम या पिकाची लागवड ऑक्टोबर ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये केली जाते आणि वरदान आणि मस्कावी या दोन जाती महाराष्ट्रामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात घेतले जातात. बरसीम या पिकाचं लागवड करताना हेक्टरी 25 किलो बियाणांची गरज आहे आणि पेरणीपूर्वी या बियाणांना रायझोबियम या जीवाणूची मात्रा देणं गरजेचं आहे.
बर.
आणि खताचा विचार केला तर बरसीम हे पीक द्विदल प्रकारात असल्यामुळं नत्राचा प्रमाण थोडंसं कमी लागतं आणि पोटॅश आणि इतर खतांचं प्रमाण थोडंसं दिलं तरी चालतं.
हं.
आणि बरसीम हे पिकांची कापणी वर्षातून जवळपास 2 ते 3 वेळा होते. त्यामुळं सुरुवातीला 50% नत्र आणि 50% इतर खतांचा डोस दिल्यानंतर पुढच्या 2 कापणीनंतर पुन्हा देणं अत्यंत गरजेचं आहे.
हं. सर, या बरसीम पिकाची कापणी प्रक्रिया कशा प्रकारची आहे? वर्षातून आपण किती वेळा कापणी करू शकतो?
तर बरसीम या पिकाची कापणी, पहिली कापणी ही जवळजवळ 30 ते 40 दिवसांनी होते आणि त्यानंतरच्या कापण्या परत 25 ते 30 दिवसांनी किंवा 40 ते 50 दिवसांनी 2 ते 3 कापण्या. या रब्बी हंगामातील हे महत्त्वाचं पीक असल्यामुळं याच्या जवळपास 3 ते 4च कापण्या होतात आणि 3 ते 4 कापण्या ह्या जवळजवळ 40 ते 45 दिवसाच्या अंतराने केल्या तरी चालतात आणि याचं उत्पन्न जवळपास 500 ते 600 क्विंटल प्रति हेक्टरी मिळतं.
हं. बर.
आणि महत्त्वाचं द्विदल प्रकारातील पीक असल्यामुळं यामध्ये प्रथिनांचं जे प्रमाण आहे ते 15 ते 16% असते.
बरसीम पिकाबद्दल सांगितलं. आता रब्बी हंगामातील दुसरं चारा पीक म्हणजे ओट. तर या ओट पिकाचं लागवड तंत्रज्ञान कशा पद्धतीचं आहे आणि याच्या जाती कोणकोणत्या आहेत?
ओट या पिकाचा विचार केला तर हे एकदल या प्रकारातील पीक आहे, महत्त्वाचं रब्बी हंगामातील पीक आहे आणि चारा पीक संशोधन प्रकल्पाने फुले सुरभी आणि तसेच फुले हरिता या दोन जाती प्रसारित केलेल्या आहेत. ओट पिकामध्ये एक कापणी असते आणि किंवा 2 कापण्या होतात.
सर, आता खत व्यवस्थापन कसं करायला पाहिजे?
खत व्यवस्थापन करताना एक कापणी असणारं जर जात असेल ती उदाहरणार्थ फुले हरिता, तर त्यामध्ये सुरुवातीला पेरणीवेळी खत देणं अत्यंत गरजेचं आहे आणि मग एक 25 ते 30 दिवसांनी दुसरी खताचे फक्त युरियाची मात्रा देणं अत्यंत गरजेचं आहे. सुरभीसारख्या 2 कापण्या होणाऱ्या ओट या पिकामध्ये पहिल्या सुरुवातीचे खताची मात्रा दिल्यानंतर 25 ते 30 दिवसांनी देणं गरजेचं आहे. आणि पहिली कापणी 50 ते 40 ते 50 दिवसांनी होते सर्वसाधारणपणे. तर त्यानंतर त्यावेळी कापणी झाल्यानंतर उर्वरित 50% खताची नत्राची मात्रा देणं अत्यंत गरजेचं आहे.
आता याची काढणी प्रक्रिया कशी आहे, वर्षभरात किती आपण कापण्या याच्या करू शकतो?
ओट या पिकामध्ये जो म्हणजे एक कापणी असलेल्या पिकामध्ये पीक फुलोऱ्यात असताना 50 ते 60% फुलोऱ्यात असताना एक कापणीमध्ये करणं गरजेचं आहे.
बर.
परंतु ज्या जातीमध्ये दोन कापण्या होतात त्यामध्ये 50 दिवसांनी एक कापणी केल्यानंतर खताची मात्रा दिल्यानंतर शेवटी परत पुन्हा त्याला फुलं येतात आणि 50% फुलोऱ्यात असताना कापणी करणं अत्यंत गरजेचं आहे.
बर.
आणि याचं उत्पादनचा विचार केला तर 500 ते 600 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन ओट या दोन्ही जाती देतात.
रब्बी हंगामामध्ये लसूण घास लागवड केली जाते, तर याविषयी आपण काय सांगाल? याच्या जाती कोणत्या आहेत आणि याचं उत्पादन कसं करावं?
लसूण घास हे अत्यंत महत्त्वाचं आणि शेतकऱ्यांच्या आणि महत्त्वाचं म्हणजे पशुधनांना सर्वात आवडतं पीक आहे.
बर.
लसूण घास या पिकाची त्याला दुसरं नाव मेथी घाससुद्धा म्हणतात. लसूण घास या पिकाची लागवड रब्बी हंगामात ऑक्टोबर किंवा ऑक्टोबर ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये केली जाते. परंतु हे बहुवार्षिक पीक आहे, म्हणजे एकदा लागवड केल्यानंतर 2 ते 3 वर्ष आपल्या पिकामध्ये उभे असते. तर लसूण घासाच्या या विद्यापीठाने लँडमार्क व्हरायटी प्रसारित केलेली आहे, ती म्हणजे RL 88. आणि दुसरे इतर विद्यापीठाने सुद्धा उदाहरणार्थ आनंद 3, आनंद 1 या गुजरात विद्यापीठाने सुद्धा प्रसारित केलेल्या जाती महाराष्ट्रामध्ये प्रसारित वापर केला जातो.
बरोबर. आणि सर, या लसूण घास पिकासाठी जे खत व्यवस्थापन आपण करायला पाहिजे ते कशा प्रकारचं असायला पाहिजे?
लसूण घास या पिकाची लागवड करताना 25 किलो प्रति हेक्टरी बियाणांची गरज असते.
बर.
पेरणीपूर्वी रायझोबियम जीवाणूचे वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. हे द्विदल प्रकारातील पीक असल्यामुळं याला नत्राची मात्रा कमी असते, परंतु पोटॅश आणि स्फुरद या खताची मात्रा हेक्टरी 50-50 किलो असते, परंतु नत्राची मात्रा जी आहे ती कमी असते, म्हणजे 20 किंवा 40 किलो प्रति हेक्टरी एवढी मात्रा असते.
बर.
आणि खत व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे या पिकामध्ये, कारण या पिकाच्या कापण्या ह्या पहिली कापणी हे 50 दिवसांनी होते, परंतु दुसऱ्या ज्या कापण्या आहेत दर 21 ते 25 दिवसांनी कापणीला हे पीक येत असतं. त्यामुळं पहिल्या सुरुवातीला खताची मात्रा दिल्यानंतर पहिल्या 4 कापण्या झाल्यानंतर मी जवळपास 4 कापण्या ह्या 2 ते 3 महिन्यांनी होतात, त्यावेळेससुद्धा खताची मात्रा देणं अत्यंत गरजेचं आहे.
हो. वर्षातून किती वेळा आपण या लसूण घास पिकाची कापणी करू शकतो सर?
आपल्याकडे किती जनावरं आहेत त्याप्रमाणे त्या किती किलो आपल्याला चारा लागेल त्याप्रमाणे वाफ्याची साईजनुसार आपण कापत गेलं पाहिजे. म्हणजे पुढची जी कापणी आहे ती परत 21-21 दिवसांनी आपल्याला येत जाते. जेवढं आपल्याला लागतंय चारा तेवढाच याचं कापणी करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हा चारा जर 2 दिवस किंवा असाच राहिला तर खराब लवकर होतो.
बरोबर. 3 ते 4 कापण्या या मिळतात आणि साधारण आपण सांगितलं की 500 ते 600 क्विंटल एकरी उत्पादन आपल्याला या लसूण घास या पिकापासून मिळतं. आता पुढे आपण चर्चेमध्ये जाऊयात. रब्बी हंगामातील पिकांविषयी आपण सांगितलं, चारा पिकांविषयी सांगितलं, पण बहुवार्षिक गवतवर्गीय काही चारा पिकं आहेत ज्याची लागवड आपण वर्षभरात करू शकतो आणि वर्षभर याचं उत्पादन घेऊ शकतो. तर कोणकोणत्या बहुवार्षिक गवतवर्गीय चारा पिकांची लागवड शेतकरी बांधव करू शकतो?
बहुवार्षिक पिकांचा विचार केला तर महत्त्वाचं पीक आहे तर गवतवर्गीय. गवतवर्गीय पिकांचं संशोधन महात्मा फुले कृषी विद्यापीठातील गवत संशोधन योजना या प्रकल्पावर प्रामुख्याने केलं जातं. तर यामध्ये संकरित नेपियर, तसेच मार्वेल, तसेच अंजन गवत आणि स्टायलो आणि दशरथ या पिकांचा. आणि आपण संकरित नेपियरचा विचार केला तर या विद्यापीठाने फुले यशवंत, फुले जयवंत आणि फुले गुणवंत या जातींचा प्रसारित केलेल्या आहेत. मार्वेल या पिकाचा विचार केला तर फुले गोवर्धन आणि मार्वेल 6-40 या दोन जाती प्रसारित केलेल्या आहेत. आणि अंजन या गवताचा विचार केला तर अंजन मद्रास अंजन 1 ही जात प्रसारित केलेली आहे. आणि स्टायलो हे थोडं लसूण घासासारखं दिसणारं पीक आहे, परंतु हे याला कमी पाण्यावर येणारं आणि रेनफेड जिरायत पीक आहे.
बर.
तर याची फुले क्रांती ही जात भारतभर प्रसिद्ध आहे आणि ती या विद्यापीठाने प्रसारित केलेली आहे.
4 वेगवेगळ्या गवतवर्गीय पिकांविषयी आपण सांगितलं, ज्यामध्ये नेपियर आहे, मार्वेल आहे, स्टायलो आहे. तर आपण क्रमवारीनुसार सुरुवातीला नेपियर पिकाबद्दलची माहिती जाणून घेऊयात. नेपियर पिकाची लागवड कशी करावी आणि याचं खत व्यवस्थापन कसं असावं?
संकरित नेपियर हे बाजरी आणि नेपियर या दोन पिकांचा संकर करून जात तयार केली जाते. माझी सगळी म्हणजे ज्या ठिकाणी संशोधन होतं आहे त्यामध्ये संकरित नेपियर जर तयार करायचं असेल तर बाजरी आणि नेपियर या दोन पिकांचा यामध्ये प्रामुख्याने उपयोग होतो. आणि या दोन पिकांचा म्हणजे संशोधन करून म्हणजे संकर करून महात्मा फुले कृषी विद्यापीठाने फुले यशवंत, फुले गुणवंत आणि फुले जयवंत या जाती प्रसारित केलेल्या आहेत. तर या जातींची लागवड करताना 90 बाय 30 संकरित नेपियर या पिकाची लागवड करताना 90 बाय 60 सऱ्या तयार करून सरीवर लागवड केली जाते. आणि लागवड करताना जवळपास 2 डोळ्याच्या 18,500 कांड्या हेक्टरी लागतात.
बर.
आणि खताचा विचार केला तर हे गवतवर्गीय पीक आहे, त्यामुळं आणि जलद वाढणारं अत्यंत जास्त उत्पन्न देणारं पीक असल्यामुळं याला जवळपास 225 75 75 असा नत्र, स्फुरद आणि पालाचा मात्रा लागते.
बहुवार्षिक गवतवर्गीय पिकांमध्ये आणखीन एक पीक येतं ते म्हणजे मार्विल. तर या मार्विल पिकाची लागवड पद्धत काय आहे आणि याच्या वेगवेगळ्या जाती कोणत्या आहेत?
मार्वेल एक अत्यंत महत्त्वाचं गवतवर्गीय आणि शेळी आणि मेंढी म्हणजे जे छोटे जनावर आहेत त्यांना अत्यंत आवडीचं पीक आहे. मार्वेल याच्यामध्ये गुढी हा जास्त असल्यामुळे म्हणजे जवळपास त्याचा ब्रिक्स हा 5 ते 6% येतो. त्यामुळं जनावर म्हणजे शेळी आणि मेंढी तसेच इतर पशुधन याला आवडीने खातात. आणि या पिकाची लागवड करताना याच्या जवळपास हेक्टरी 75,000 दोन डोळ्याच्या कांड्या लागतात आणि याची लागवड खरीप हंगामामध्ये केली जाते.
मार्विल या गवतवर्गीय पिकाच्या जाती आपण सांगितलं सर. याच्यासाठी आता खत व्यवस्थापन किती आवश्यक आहे आणि काढणी प्रक्रिया कशी करायला पाहिजे?
हे गवतवर्गीय पीक असल्यामुळं याला खताची फार मात्रा लागतच नाही.
आवश्यकता. बर.
जवळपास 20-40-40 हा नत्र, स्फुरद, पालाचा पेरणी करताना आणि 2-3 कापण्या झाल्यानंतर दिला तरी चालतो. मार्वेल पिकाच्या जवळपास 5 ते 6 ते 7 कापण्या वर्षभरात होतात आणि 600 ते 700 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळते.
आता बहुवार्षिक गवतवर्गीय पिकांमधील पुढचं पीक आहे ते म्हणजे अंजन. तर या अंजन पिकाची लागवड कशी करायला पाहिजे आणि याच्या वेगवेगळ्या जाती कोणत्या आहेत?
अंजन मार्वेल या गवतासारखंच अंजन हे एक जलद वाढणारं गवतवर्गीय पीक आहे आणि यामध्ये पचनी त्या याचे चांगले असल्यामुळे तसेच आणि लुसलुशीत गवत असल्यामुळे जनावरं पशुधन हे आवडीने खातात आणि याची लागवडसुद्धा खरीप हंगामामध्ये केली जाते. परंतु याची जी लागवड करताना याची ठोंबापासून लागवड केली जाते. 75,000 ठोंबे प्रति हेक्टरी लागतात आणि याला खूप मार्वेल या गवतासारखंच खूप खताची मात्रा लागत नाही.
बर.
खत हे आपलं कमी प्रमाणात दिलं तरी चालतं, परंतु एक याच्यासुद्धा जवळ ते 5 ते 7 कापण्या वर्षभरात होतात आणि पहिल्या 2 कापण्या झाल्यानंतर आपण 50% पेरणीपूर्वी आणि 50% 4 ते कापण्या झाल्यानंतर खताची मात्रा दिली तरी चालते. महत्त्वाचं म्हणजे हे जिरायती पीक आहेत. या पिकाला फार पाणी लागत नाही. म्हणजे आपण पावसाळ्या भरीव हंगामात पाऊस पडल्यानंतर लावलं की ते आपोआप वाढतं आणि जोपर्यंत पहिली कापणी ही पहिले 1-2 पाऊस झाल्यानंतर होते आणि दुसऱ्या ज्या कापण्या आहेत त्या पाऊस झाल्यानंतर होतात.
स्टायलो या गवतवर्गीय चारा पिकाविषयी आपण काय सांगाल? याची लागवड कशी केली जाते आणि याचं खत व्यवस्थापन आणि याच्या जाती कोणत्या आहेत?
स्टायलो हे एक बहुवार्षिक पीक आहे आणि बहुवार्षिक आहे आणि ते जवळपास त्याचं साधर्म्य हे लसूण घासासारखं थोडंफार दिसते आणि हे जिरायत भागामध्ये आणि डोंगराळी प्रदेशामध्ये जास्त प्रमाणात घेतलं जातं.
हं.
तर या पिकाचं वैशिष्ट्य असं आहे की याचं पेरणीसाठी 10 किलो बियाणं हेक्टरी लागतं आणि विद्यापीठाने फुले क्रांती ही जात प्रसारित केलेली आहे आणि भारतभर ती जात सध्या प्रचलित आहे प्रामुख्याने.
बर. हं.
आणि ही एक द्विदलवर्गीय पीक असल्यामुळे याला खताची मात्रा खूप लागत नाही, म्हणजे नत्राचं प्रमाण थोडं कमी असलं तरी चालतं.
बर.
आणि हे पण एक जिरायत पीक आहे, अत्यंत महत्त्वाचं जिरायत पीक आहे आणि द्विदलवर्गीय पीक आहे.
हं.
हे दोन गोष्टी याच्या फार महत्त्वाच्या आहेत. आणि याच्या ज्या कापण्या आहेत त्या 3 ते 4 कापण्या वर्षभरात होतात आणि जवळपास 600 ते 700 क्विंटल चारा आपल्याला वर्षभर मिळतो.
कार्यक्रमात आपण अतिशय उपयुक्त माहिती सर देताय. वेळेअभावी आपल्याला थांबावं लागतंय. कार्यक्रमाच्या सरते शेवटी आपण शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
पशुधनांसाठी हिरवा चारा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि 25 ते 30% चारा हिरवा चारा आपण देणं अत्यंत गरजेचं आहे.
अगदी महत्त्वाचा संदेश तुम्ही शेतकरी बांधवांना सर दिलात. शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्याला आपल्या पशुधनाची योग्य ती काळजी घ्यायची असेल आणि दुग्ध उत्पादनामध्ये वाढ करायची असेल तर चारा पिकांकडे वळणं ही फार काळाची गरज बनली आहे. आणि चारा पिकांची लागवड केल्यावर काळजी काय घ्यायला पाहिजे, कोणकोणती चारा पिकांची लागवड आपण करू शकतो, हे आजच्या कार्यक्रमात तुम्हाला समजलंच असेल. सर, कार्यक्रमात आपण आज सहभागी झालात आणि माहिती दिली प्रेक्षकांना, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने आपले खरोखर मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.